अखेरचा जय महाराष्ट्र, साहेब मला माफ करा, कुठवर गोष्टी सहन करायच्या गाऱ्हाणी मांडत राहायची, असं म्हणत तात्यांनी म्हणजेच वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम केला. मनसेचे डॅशिंग नेते, आक्रमक चेहरा आणि फुल टू फायरब्रँड असणारे वसंत मोरे पक्षात कुणाला खुपत होते? पक्ष सोडण्याइतपत वसंत मोरे यांनी टोकाचा निर्णय का घेतला, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. वसंत मोरे आणि मनसेचे खटके उडण्याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे भोंग्याला केलेला विरोध. दोन हजार बावीस मध्ये राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्यांसंदर्भात मुद्दा मांडला, मात्र वसंत मोरे यांनी थेट राज ठाकरेंच्या भूमिकेला विरोध दर्शवला. मोरेंच्या मतदारसंघात मुस्लिम बहुल भाग असल्याने वसंत मोरे मुस्लिम समुदायासोबत सलोख्याचे संबंध राखून असतात. यामुळे मशिदींसमोर हनुमान चालिसा लावण्यास त्यांनी विरोध केला. त्यानंतर वसंत मोरेंची शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आली. यानंतर वसंत मोरेंच्या नाराजी नाट्याच्या बातम्या अधूनमधून समोर येतच राहिल्या. अशातच पक्षातील कोर कमिटी, पुण्यातील पदाधिकारी, वरिष्ठ नेते माझ्या विरोधात राज ठाकरेंना चुकीचा रिपोर्ट पोहोचवत आहेत. पुण्यातील पदाधिकारी वसंत मोरेंना तिकीट मिळालं नाही पाहिजे असं साहेबांना सांगतात, अशी खतखत वसंत मोरेंनी व्यक्त केली आहे. यामुळे पक्षांतर्गत राजकारण, गटबाजी आणि पक्षातील नेत्यांच्याच डोळ्यात वसंत मोरे खुपत होते असंच दिसून येत आहे. वसंत मोरेंनी पक्ष सोडण्याचं तिसरं कारण म्हणजे निवडणुका. लोकसभा दोन हजार चोवीस साठी वसंत मोरे प्रचंड इच्छुक होते. मात्र राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी पुण्यातील मनसेचे नेते साईनाथ बाबर यांचं नाव सूचकपणे घेतल्याने आता मनसेकडून साईनाथ बाबर लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं गेलं. मात्र साहेबांचा आदेश शेवटचा असेल असं वारंवार वसंत मोरे बोलायचे. तर दुसरीकडे वसंत मोरेंनी शरद पवारांची घेतलेली भेटही बरंच काही सांगून जात होती. पक्षांतर्गत गटबाजी, कलहाचं राजकारण पुढे करत शेवटी या सगळ्याला कंटाळून राजीनामा दिल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलंय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.